अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, रविवारी 31 ऑगस्टला गौराईचे आगमन होणार आहे. म्हणजेच गौराई आपल्या घरामध्ये येणार आहे. घरोघरी गौराईची स्थापना होणार आहे. तर या शुभ दिवशी आपल्याला उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. तुमच्या घरात गौराई येऊ किंवा न येऊ, तुम्ही हा उपाय केल्याने लक्ष्मी माता ही आपल्या घरात धनधान्य, सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्याच्या पावलाने आपल्या घरी येते. त्यामुळे हा उपाय या दिवशी करायचा आहे. हा 31 ऑगस्ट 2025 गौराईचे आगमन होणार आहे. म्हणजेच साक्षात माता लक्ष्मीचे आपल्या घरी आगमन होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करावा. त्यामुळे अन्नधान्याची भरभराटी होते, मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते. यासाठी गौराईच्या आव्हानाच्या दिवशी म्हणजेच 31 ऑगस्टला रविवारी प्रत्येकाने हा उपाय करावा, त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल. मंडळी, हा उपाय करायच्या आधी तुम्ही आधी तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. कुठलाही उपाय करताना आधी देवाच्या पाया पडायचे आहे. सर्वांनी उंबरठ्यावर गुलाबाच्या पाण्याने किंवा गंगाजलाने उंबरठा पुसून घ्यायचा आहे. संपूर्ण दरवाजा हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, सुगंधित करायचा आहे. नंतर हळदी कुंकाचे लेपन हे तुम्ही उंबरठ्याला लावायचं आहे. हळदी कुंकाचे लेपन लावताना तुम्ही अष्टलक्ष्मीचे स्मरण करायचं आहे. आणि आता कुंकू आणि हळद हे दोन्ही ओले करायचे आहे आणि हळदी कुंकाचे बोट लावत तुम्ही आधी आदिलक्ष्मी नमो नमः हे बोलावे आणि तुम्ही एक बोट लावावे. नंतर धनलक्ष्मी नमो नमः बोलावे आणि दुसरे बोट लावावे. नंतर तुम्ही तिसऱ्यांदा धनलक्ष्मी नमो नमः बोलत तिसरे बोट लावायचे आहे. नंतर चौथे गजलक्ष्मी नमो नमः, नंतर पाचव्यांदा संतान लक्ष्मी नमो नमः, नंतर सहाव्यांदा वीरलक्ष्मी नमो नमः, नंतर सातव्यांदा भाग्यलक्ष्मी नमो नमः आणि आठव्यांदा वैभवलक्ष्मी नमो नमः अशा प्रकारे बोलून तुम्ही हळदी कुंकवाचे बोट हे तुमच्या उंबरठ्यावर लावायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही हळदीची आणि कुंकवाची 8 बोटे लावून घ्यायची आहेत. आता उंबरठ्याला ओवाळून घ्या, फुले अर्पण करा आणि उंबरठ्याच्या पाया पडा. आता उंबरठ्याच्या बाहेर लक्ष्मीची पावले काढा. आता थोडेसे तांदूळ घ्या. त्या तांदळाच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला, म्हणजे आपण जेव्हा घरात येतो तेव्हा आपली डावी बाजू, तेथे तांदळाचे अष्टदल कमळ काढा आणि हळदी कुंकू वाहा. त्यावर 2 विड्याचे पाने ठेवा, त्यांनाही हळदी कुंकू लावून घ्या.
पानाचे देठ हे घराकडे असावे. आता एक डिश घ्या आणि त्या डिशमध्ये सप्तधान्य टाका. सप्तधान्यामध्ये तुम्हाला तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ आणि हिरवे मूग आणि पिवळी ही मूग डाळ ही सर्व धान्य घेतल्यावर त्याला हळदी कुंकू अर्पण करा आणि त्याच्यावर तो दिवा ठेवा. दिवा तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा ही लावू शकता आणि वात ही दोन वाताची एक वात करायची आहे. हा दिवा सप्तराशीच्या वर ठेवायचा आहे, म्हणजे आपण जे धान्य घेतले आहे त्याच्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि ही प्लेट अष्टदल कमळावर काढून त्यावर दोन विड्याचे पाने आपण ठेवले आहेत, हळदी कुंकू लावून ठेवलेली आहे, त्याच्यावर हा दिवा ठेवायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरात गौराईचे आगमन हो किंवा न हो, हा दिवा तुम्ही नक्की ठेवावा, कारण हा दिवस खूपच असा शुभ असा दिवस आहे. हा दिवा लावल्यामुळे लक्ष्मी माता ही धनधान्याच्या रूपाने, ऐश्वर्याच्या रूपाने, भरभराटीच्या रूपाने आपल्या घरामध्ये येत असते. अष्टदल कमळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असे आहे. त्यात दोन लवंगा, फूल असलेल्या दोन लवंगा टाका आणि एक कापूर टाका. हा दिवा तुम्ही सकाळी प्रज्वलित केला तरी चालेल किंवा जेव्हा गौराई येणार असेल तेव्हा प्रज्वलित केला तरी चालेल आणि तोच दिवा तुम्ही संध्याकाळीही प्रज्वलित करू शकता आणि तोच दिवा तुम्ही गौरी पूजनाच्या दिवशी म्हणजे सोमवारीही तुम्ही प्रज्वलित करू शकता. असा हा दिवा तुम्ही प्रज्वलित करावा. गौराईचे विसर्जन झाल्यावर अष्टलक्ष्मी काढलेले तांदूळ हे एका खोबऱ्याच्या वाटीत टाकायचे आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकायचे आहे आणि हे सर्व धान्य तुम्ही गाईला खाऊ घालायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही गौराईचे पूजनाच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. त्यामुळे तुमच्या घरात यश, प्रगती, भरभराटी तर नक्कीच होईल आणि तसेच तुमच्या मुलांची, पतीची देखील प्रगती होईल. तर मंडळी, असा हा व्हिडिओ गौराईच्या पूजनाच्या दिवशी, आवाहनाच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करावा. तुमच्या जीवनात यश, प्रगती आणि समृद्धी ही नक्की येईल. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.